नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. पावसाच्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे आणि सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर उत्तर विदर्भ आणि विदर्भ, नागपूर, विदर्भ परिसरामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर आणि गोंदिया परिसरात जोरदार पाऊस चालू आहे. अमरावती, अकोला, लोणार, पुसाड, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर ह्या भागात हलका मध्यम ते जोरदार दमदार पाऊस सध्या तिथं चालू आहे असं मॉडेल दाखवत आहे. जळगावचा परिसर आणि छत्रपती संभाजीनगर, बीड ह्या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता जाणवत आहे. मालेगाव, अहमदनगर, पुण्याचा काही परिसर ह्या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर ह्या पट्ट्यातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. आणि इकडे खाली दक्षिणेकडे गेलं तसं हलक्या पावसाची शक्यता सर्वत्र बनते. ते हलकेसे ढगाळ वातावरण आहे, उंचावरचे ढग. आणि त्यातल्या त्यात रत्नागिरीच्या साईडला दक्षिणेकडून राजापूर, कोल्हापूर, सांगली, विजयपूर, कलबुर्गी ह्या पट्ट्यात हलक्याच्या पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. रात्रीतून त्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता बनते. या मॉडेलनुसार रात्रीतून छत्रपती संभाजीनगर, सोलापूरचा काही परिसर, नांदेड, लातूर, बीड, लोणार, पुसाड, छत्रपती संभाजीनगर, परत अकोला, अमरावती ह्या भागात मध्यम स्वरूपाचा किंवा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. आणि नागपूर, गोंदिया ह्या परिसरात पाऊस पडून सध्या उघडतोय, म्हणजे हलक्याच्या पावसाची शक्यता इथं राहणार आहे. जळगावचा परिसर या भागात सुद्धा हलक्याच्या हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. मालेगाव ह्या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत पाहता पावसाचे प्रमाण उत्तर भागातून महाराष्ट्राच्या वाढ होताना दिसत आहे. अहमदनगर, अकलूज ह्या परिसरातून हलक्या हलक्या पावसाची शक्यता, हलक्या थेंबाची शक्यता आहे. कोकणपट्टीत रात्रीतून पाहायला गेलं तर उत्तर साईडला पालघर, पुणे, पुण्याच्या उत्तर साईडला नाशिकपर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता आहे. तिथून दक्षिणेकडे दापोली, सातारा, रत्नागिरी ह्या भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग पट्ट्यातसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्याही पावसाच्या प्रमाणात थोडेशा हलक्या सरी वारंवार यायची शक्यता आहे सातारा, अकोला, सोलापूर ह्या भागातून. कोकणपट्टीत पाहायला गेलं तर कोकणपट्टीत सिंधुदुर्ग पट्ट्या गोव्यापर्यंत हलक्या मध्यम पावसाची शक्यता कायम आहे. उत्तर साईडला पाहायला गेलं तर उत्तर नाशिक, जळगाव आणि नंदुरबार ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती ह्या भागात सुद्धा हलक्याच्या हलक्या मध्यम पावसाची शक्यता असायची शक्यता दिसून येत आहे. चंद्रपूर, वाणी, माकोना ह्या भागात, गडचिरोलीचा काही भाग, नागपूर ह्या परिसरातून मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता दिसून येत आहे.
दक्षिणेकडे पाहायला गेलं तर नांदेड, लातूर आणि बिदर, कर्नाटक भागातून सोलापूर, अकोला, सांगली या भागात हलक्याशा सरी थोड्याशा दमाने म्हणजे वारंवार यायची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत पाहता पावसाच्या प्रमाणात काही अंशी उत्तर भागातून वाढ झालेली आहे आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा वाढ झालेली दिसून येते. आता ही एक मॉडेलनुसार तर पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रात पावसाची दमदार पावसाची शक्यता दाखवत आहे आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिकपर्यंत, पालघर, नाशिक, वलसाड ह्या भागापर्यंत दमदार पावसाची शक्यता दिसत आहे. नंदुरबार, मध्य महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर नंदुरबार, परत दक्षिणेकडे त्याच्या जळगाव, अकोला, मालेगाव हा जो परिसर आहे, लोणार, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. अहमदनगर, बीड, लातूर, नांदेड, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, सांगलीचा परिसर हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि मराठवाडा भागात बघायला तर नांदेड, आदिलाबाद, पुसाड, लोणार, अमरावती आणि ह्या भागातून पाहायला गेलं तर हलक्याशा व उत्तर साईडला काहीशा जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भ पट्ट्यात मात्र पावसाची शक्यता वाढलेली आहे. छत्रपती नागपूर, गोंदिया, वाणी, यवतमाळ, गडचिरोलीचा काही भाग ह्या भागातून जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.